गाव नांद्राच आहे. तसा मी आता सध्या विरारमध्ये आहे. वसई विरार कुणबी समाज मंडळाचा उपाध्यक्ष आहे. माझा पहिला विषय हा आहे की आपण लग्नाविषयी बोलायला आलो, लग्न लग्नाच्या समारंभाविषयी बोलायला आलोय, पण ज्यांची लग्न व्हायची आहेत ते कोणीच नाही तिथे. जे आले ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के इथे आहेत. अहो, त्या मुलांवरती संस्कार झाले पाहिजेत. पहिली गोष्ट ही आहे की त्या मुलांना तुम्ही समाज प्रबोधन दिलं पाहिजे. आमचा समाज एवढा मोठा आहे, आमचा समाज एवढा महत्वाचा आहे आणि कुणबी समाज एवढा मोठा आहे, एवढा महत्वाचा आहे की तुम्ही कुणबी समाजातच राहा. कारण सकाळी सकाळी मी न्यूज ऐकली, अगदी भयानक काम आहे. आपली मुलं समाजाच्या बाहेर चाललेत, आपल्या मुली फार मोठ्या प्रमाणावर समाजाच्या बाहेर चालल्यात आणि उद्या तुम्हाला लग्न करायची वेळच येणार नाही. हा, कुठेतरी कुठेतरी कलकत्त्याला, कुठेतरी दिल्लीला, कुठेतरी अजून कुठेतरी जाऊन तुम्हाला तिथे प्रेक्षक म्हणून उभं राहावं लागेल स्वतःच्या मुलाच्या लग्नामध्ये, मुलीच्या लग्नामध्ये. ही वेळ येऊ नये म्हणून समाज प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. आणि समाज प्रबोधनासाठी त्या मुलांना, म्हणजे तुमच्या आमच्या मुलांना समाजामध्ये घ्या, समाजात आणा, त्यांच्यावर काहीतरी प्रबोधन करा, नाहीतर येणारी वेळ फार वाईट आहे. कारण मी मागे मांडलं होतं की आम्ही ज्या ठिकाणी राहतोय तिथला एक समाज आहे, त्या समाजाने मला स्पष्ट शब्दात सांगितलं होतं. ते स्पष्ट शब्दात सांगतात की आमच्या समाजामध्ये दरवर्षी साठ ते सत्तर टक्के मुली बाहेरून येतात, आमच्या समाजातल्या मुली आमच्या हाताला लागतच नाही. ठीक आहे. एक दुसरं, हळदीचा कार्यक्रम कोणतरी म्हणा, हळदीच्या कार्यक्रमाला जा, जाऊ नका म्हणणं नाही, पण पिऊ नका. कारण तुम्ही पिता म्हणून तुमच्यावरची जबाबदारी येते. मी कार्यक्रम अटेंड केलाय, मी त्याच्याकडे प्यालोय म्हणून मला प्यायला दिलं पाहिजे आणि म्हणून मला हळदी कराव्या लागतात, तर ते सोडून द्यावं. त्यानंतरचा भाग आहे, मी थोडीशी पार्श्वभूमी सांगतोय की मी गेले तीन चार वर्ष वधूवर मेळावे घ्यायचा प्रयत्न करतोय. वधूवरांचं, आपल्या समाजातल्या लोकांचं, लोकांमध्ये मुलामुलांचं जमवायचा प्रयत्न करतोय. आमचे बरेच सहकारी आहेत वसईमधले. आमचे अध्यक्ष संतोषजी वेखंडे साहेब चांगल्या प्रकारे काम करतायत. आमचे सर आहेत, तेही चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करतात. पण हे काम करत असताना फार मोठा प्रश्न आपल्याकडे उत्पन्न झाला आहे, तो म्हणजे की मुलं वयाची व्हायला लागले, मुलं आणि मुली त्याप्रमाणे सापडत नाही. आणि असं होत असताना एक मोठा प्रश्न येतोय, रक्तगट. म्हणजे मुलीचा आणि मुलाचा रक्तगट जर सारखा असेल तर मुलं तर मुलीचा बाप किंवा मुलीची आई ते लग्न जमवतच नाही. खरं तर रक्त रक्तगटाचा कुठल्याही स्वरूपाचा प्रॉब्लेम नाहीये. रक्तगट सारखा असेल तर त्याच्यामुळे होणाऱ्या संततीमध्ये कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. मी स्वतः डॉक्टर आहे, पिऊनी त्याचा अभ्यास केलेला आहे आणि मी बऱ्याच जणांशी याविषयी कन्सल्ट करून लोकांना बरेच सल्ले द्यायचा प्रयत्न केला, पण कुणीही ऐकायला तयार नाही.
मुलीचं मुलाचं वय, मुला मुलीचं जर रक्तगट एकच असेल तर फार चांगलं आहे. काही आयुष्य त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना कधी जेव्हा गरज पडेल ना त्यावेळेला मुलीला मुलाला किंवा मुलाला मुलीला रक्त देता येईल. उलट ती गोष्ट खूप चांगली आहे. पण रक्तगट एक आहे म्हणून लग्न करत नाहीत, त्याच्याने कोणत्याही जेनेटिक जेनेटिक जसा प्रॉब्लेम होतोय तसा प्रॉब्लेम होत नाही. एक दुसरी गोष्ट अशी आहे, हे तर झालं एक रक्तगटाचं. दुसरं असं आहे की एक शहापूरमधला जाधव आहे आणि दुसरा पालघरमधला जाधव आहे, पण जाधव मुलगी आहे म्हणून तो मी जाधव आणि ती जाधव म्हणून मी लग्न करत नाही. बरोबर आहे, विचार करायला पाहिजे, विचार करण्यासारखा आहे. पण तुम्ही जर एका ठिकाणचे नाही, तुमची जर काही संतती जी आहे ती संतती सलग तीन सलग तीन जनरेशन झाले नाही की चौथ्या जनरेशनला काही हेरिडेटरी येत नाही. हेरिडेटरी म्हणजे फोर फादर्स जे आहेत, म्हणजे आधीचे जन्म जे कोणी आई वडील किंवा जे काही आजोबा आहेत त्यांचं त्यांचं जे काही गुणधर्म आहेत ते पुढच्या जनरेशन मध्ये येत नाही. तीन तीन जनरेशन झाली की पुढच्या जनरेशन मध्ये येत नाही. असं असताना सुद्धा आपल्या समाजामध्ये मोठी एक प्रथा आहे की मामाच्या विचार व्हावा ना त्याच्यावरती. माझं मी मांडायचा
हॅलो, होऊ नये असं माझं म्हणणं आहे. मी वाद घालायचं ना आपल्याला.
मी मांडायचा प्रयत्न केलेला आहे, तुम्ही त्याच्यावरती चर्चा करा.
नाही नाही, चुकीचा प्रभाव करू नका.
जर काही जर काही कोणी कुठल्या तुमचं स्पष्ट सर, माझं स्पष्ट मत आहे की एकच जर एकच जर काही तुमचं कुल कुठल्या तरी दुसऱ्या याच्यातून पाटीलकी लावली आहे, असे किती पाटील इथं बसलेले आहेत जे पाटील नव्हते.
तुम्ही तुम्ही हो, एक एक मिनिट.
पाटील नसताना
आपण विवाह सोहळ्यासंबंधात बोलत आहोत प्लीज, आणि एका मिनिटामध्ये आपलं वक्तव्य
पुढचा भाग पुढचा भाग जो आहे की मी माझं म्हणणं असं आहे की जे कोणी जेवायला जातात ते जेवायला जाताना तरी हजारदा विचार करावा, आपल्याला पाहिजे तेवढंच जेवायला घ्यावं. ताटामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वेस्टेज घालव घालवलं जातं आणि तो वेस्टेज आहे तो कुठेतरी सांभाळला पाहिजे.
सर.
त्याच्यानंतर एक एक एकच मांड मुद्दा मांडायचा आहे आणि मला फार महत्वाचा वाटतोय तो हा असा आहे की लग्न लागल्यानंतर, मंडपामध्ये लग्न लागल्यानंतर विधी सुरू होते, विधी बराच वेळ चालते. त्यानंतर नवरा आणि नवरी मेकअप करता जातात आणि मेकअप करता गेल्यानंतर ते दोन दोन तीन तीन तास अजिबात स्टेजवर येत नाही. आजकालचा जमाना हा अगदी खूप म्हणजे कमी वेळामध्ये प्रत्येकाला, कारण काय काय काही दिवसामध्ये तुम्हाला आम्हाला पाच पाच सहा सहा लग्न अटेंड करायचे असतात आणि अशा वेळेला लग्न लग्नाला येऊन सुद्धा मुलगा मुलगी आपल्याला स्टेजवर भेटत नाही. आपल्याला ते काहीतरी असंच मग कोणाकडे तरी काहीतरी देऊन किंवा हे करून आपल्याला निघून जावं लागतं. तर ह्या गोष्टीवरती मुला मुलींनी विचार करावा की मेकअपमध्ये किती वेळ घालवावा.
धन्यवाद सर.
Thank you, thank you, thank you.
धन्यवाद सर, धन्यवाद.